केळी कशी डझन विकत घ्यायची यावरून वाद घातल्याने रागाच्या भरात केळी विक्रेत्याने ग्राहकावरच चाकूने वार करून त्याला जखमी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सलमान ताजुद्दीन शेख, वय वर्ष 33, राहणार धर्मानगर, वडगाव शेरी यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी एका केळी विक्रेत्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. ही घटना पुण्याहून नगरकडे जाणाऱ्या रोडवरील आपले घर सोसायटी बस स्टॉप जवळ शनिवारी दुपारी 4 वाजता घडल्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आपले घर सोसायटीच्या बस स्टॉप जवळ केळीची हातगाडी उभी होती. फिर्यादी हे केळी घेण्यासाठी हातगाडीवर गेले होते. केळी विक्रेत्यासोबत त्यांचा वाद झाला. वादाच्या रागातून केळी विक्रेत्याने शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. केळी कापण्यासाठी असलेला चाकूने फिर्यादीवर वार केला. तो वार फिर्यादीच्या उजव्या डोळ्यावर लागून फिर्यादी जखमी झाले. केळी विक्रेत्याने मारण्याची धमकी दिली. पोलीस हवालदार जामादार तपास करीत आहेत.